अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांनी रचलेली त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा ही अतिशय लोकप्रिय अशी आरती घरोघरी म्हटली जाते. या आरतीचा आपण थोडक्यात अर्थ बघणार आहोत. असं म्हणतात की नवविधा भक्तीमध्ये ज्या भक्तीच्या 9 पायऱ्या सांगितलेल्या आहेत त्यामधली एक पायरी म्हणजे अर्चन भक्ती. अर्चन भक्तीमध्ये आपण परमेश्वराचं सगुण असं पूजन करतो. षोडोपचारे पंचोपचारे भगवंताची पूजा केली जाते, तसेच मानसिकसुद्धा पूजा केली जाते. आणि मग ही जी पूजा असते ह्या पूजेला पूर्णत्व येतं ते आरतीने. ज्या वेळेला परमेश्वराला नैवेद्य दाखवला जातो आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आरती म्हटली जाते आणि ह्या नैवेद्याचं प्रसादामध्ये जे रूपांतर होतं ते आरतीने. आरती म्हणजे काय हो? परमेश्वराला आर्त घातलेली अशी हाक, ज्या हाकेमध्ये एक आर्द्रता आहे, ओलावा आहे, प्रेम आहे, वात्सल्य आहे आणि परमेश्वराची करुणा भाकली जाते. आणि ही आरती परमेश्वराला खूप प्रिय आहे. असं म्हणतात की ह्या आरतीनेच तुमच्या पूजेला पूर्णत्व प्राप्त होतं. मग आपल्याकडे सुखकर्ता दुःखहर्ता ही समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेली आरती याने सुरुवात होते आणि मग पांडुरंगाची, शिवाची, देवीची, दत्ताची अशा विविध आरत्या म्हणण्याचा आपल्याकडे प्रघात आहे. शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांनी रचलेली त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा ह्या आरतीचा अर्थ थोडक्यात बघूयात. परमात्मा परमेश्वर कसा आहे तर तो निर्गुण निराकार आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाचा तो नायक आहे. आपल्या भक्ताच्या कल्याणासाठी गीतेमध्ये जे वचन दिलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य, ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेला परमेश्वर सज्जनांच्या रक्षणासाठी, दुर्जनांना शासन करण्यासाठी परमेश्वर प्रतियुगी अवतार घेतो. तर परमेश्वराने काय केलं, अत्री आणि अनसुया यांच्या ह्या ऋषी दाम्पत्याच्या पोटी ब्रह्मा विष्णू महेश ह्या सत्व रज तम अशा ह्या तीन गुणांनी भगवान दत्तात्रेयांच्या रूपामध्ये अवतार घेतला. भगवान दत्तात्रय म्हणजे कोण, तर स्मरण करताच प्रगट होणारे दत्त अधिक अत्रेय अर्थात दत्तात्रय. दत्तमाला मंत्रामध्ये स्मरण मात्रे संतुष्ट आहे असं म्हटलेलं आहे. स्मरण करताच जो संतुष्ट होतो त्याला दुसरं काहीच नको, नुसतं त्याचं स्मरण हेच त्याचं पूजन आहे. असे हे भगवान दत्तात्रय आहेत. आणि हे भगवान दत्तात्रयांनी म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश ह्या तीन देवता एकत्र आल्या आणि त्यातून भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला. आणि भगवान दत्तात्रय कोण आहे तर गुरुदेव आहेत. जो 84 लक्ष योनीचा जो फेरा आहे यातनं मानवाला सोडवण्यासाठी त्याला कोण लागणार आहे तर सद्गुरूंची कृपा लागणार आहे. सायुज्य मुक्ती मिळवण्यासाठी सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद हवा, म्हणून भगवान दत्तात्रयांचा जन्म झालेला आहे. ज्ञान, विवेक, वैराग्य मनुष्याला प्राप्त करून देणारी देवता आहे. सगळ्या मनोकामना पूर्ण करणारी, प्रापंचिक पारमार्थिक अडचणी दूर करणारी, नुसतं स्मरणाने संतुष्ट होणारी, नाव घेतलं की हजर होणारी अशी ही देवता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हटलं की लगेच चटकन भक्ताला मदतीला धावून येणारी अशी देवता आहे. ज्या वेळेला शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना त्यांच्या सद्गुरूंच्या कृपेमुळे, जनार्दन स्वामींच्या कृपेमुळे आधी मलंग वेशामध्ये दर्शन मिळालं आणि मग त्याला ते घाबरले. त्यानंतर भगवान दत्तात्रेयांनी त्यांना दर्शन दिलेलं आहे. षडभुज मूर्ते तव शरणम, षडभुज यतिवर तव शरणम, दंडकमंडलू गदा पद्म शंख चक्रधर तव शरणम अशा रूपामध्ये दर्शन दिलं. आणि त्या वेळेला शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी ह्या दत्तात्रयांची जी आरती रचलेली आहे ती आरती म्हणजे त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा. या आरतीचा आता आपण अर्थ बघूया. त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. फार सुंदर असं हे पहिलं कडवं आहे. त्रिगुणात्मक परमेश्वर कसा आहे? तीन गुणांच्या खरं तर तो पलीकडे आहे. जेव्हा ह्या तीन गुणांचा सत्व रज तम ह्या तीन गुणांचा लोप पावतो त्यावेळेलाच आपल्याला तो निर्गुण निराकार परमेश्वर लक्षात येतो. पण परमेश्वराने काय केलं? सद्गुरुपीठ स्थापन करण्यासाठी ही लीला केलेली आहे. भगवान दत्तात्रय हे चिरंजीव आहे, अवतार कार्य संपवलेलं नाही. मग त्यांनी काय केलं? ब्रह्मरूपाने रज, विष्णू रूपाने सत्व आणि शिवरूपाने तम अशा तीन गुणांना एकत्र करून तो अवतार झालेला आहे. म्हणून त्याला त्रैमूर्ती म्हटलेले, त्रिगुणात्मक म्हटले, कारण तीन गुण आहेत, सत्व रज तम. दत्त हा जाणा, हा त्रिगुणी अवतार, तीन गुणांचा हा अवतार आहे, त्रैलोक्याचा राणा आहे. स्वर्गलोक, नंतर हे पृथ्वीलोक, पाताळलोक, ह्या तिन्ही लोकांचा तो राणा आहे, राजा आहे. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जे सुर म्हणजे देव आहे, नंतर मुनिजन आहे, तपस्वी आहेत, योगी आहे, समाधी अवस्थेमध्ये पोचलेले असे मुनिजन आहेत, त्यांनासुद्धा त्यांच्यासुद्धा ध्यानामध्ये हे दर्शन याचं मिळणं सहज शक्य नाही आहे बरं का. आणि ही मंडळीसुद्धा त्याचं वर्णन, या परमेश्वराचं वर्णन करू शकत नाही. आणि ज्या श्रुती आहेत, वेद आहेत, त्यांनी नेती नेती म्हणून आपले हात कानांवरती ठेवले की आम्ही ह्या परमेश्वराचं वर्णन करू शकत नाही. नेती नेती शब्द, आमच्या शब्द त्या ठिकाणी अपुरे पडतात, अनुमान शब्दांना अनुमान लावता येत नाही. असा हा अनंत अविनाशी, शाश्वत असं हे निर्गुण परब्रह्मतत्व दत्तात्रयांच्या रूपात अवतीर्ण झालेलं आहे. आणि त्यांचं वर्णन करणं हे श्रुतींना, वेदांना त्यांनी असमर्थता दर्शवलेली आहे. आणि जे सुरवर आहेत, मुनिजन आहे, ध्यानी, तपस्वी, योगी आहे, समाधी प्राप्त झालेले आहेत, त्यांच्यासुद्धा ध्यानामध्ये या भगवान दत्तात्रयांचं दर्शन अवघड आहे हो. अशा ह्या भगवान दत्तात्रयांचं, ज्यांना नेती नेती म्हणून वेद असमर्थता दर्शवतात, मुनिजन आपली असमर्थता दर्शवतात, हा त्रिगुणात्मक आहे, सत्व रज तमांनी तम या तीन गुणांनी युक्त पृथ्वीलोक, नंतर स्वर्गलोक, पाताळ लोकाचा हा राणा आहे. अशा ह्या भगवान दत्तात्रयांचा मी जय जयकार करतो, त्यांना मी शरण जातो. आणि हे गुरु दत्त, दत्त हे जे आहे, दत्त देवांचे सुद्धा गुरु आहेत, म्हणून त्यांना श्री गुरुदेव दत्त आपण म्हणतो. अशा दत्तांची मी आरती ओवाळतो. आणि ही आरती त्यांची ओवाळत असताना हरली भवचिंता या अशा परमेश्वराचं सुंदर असं शांत रूप जेव्हा आपण बघतो, काषाय वस्त्र धारण करलेलं आहे, जटाभार आहे, रुद्राक्षांच्या माळा आहे, भस्म आहे, चार श्वान वेदांच्या रूपामध्ये समोर उभे आहेत, मागे कामधेनू गाय टेकलेली आहे, हातात कमंडलू माला आहे, डमरू आहे, त्रिशूल आहे आणि भगवी जोळी काखेला आहे. असं रूप बघितलं ना की माणसाचं अगदी भान हरपून जातं. म्हणून काय म्हटलंय, हरली भवचिंता. भव म्हणजे काय, जन्म मृत्यू ह्या, आणि भव म्हणजे हा संसार जो सुखदुःखाने भरलेला आहे. हे असं भगवंताचे रूप पाहिलं ना, शांत प्रिय रूप बघितलं की ह्या सगळ्या चिंता लोप पावतात. पुढे म्हणताय शांतीब्रह्म एकनाथ महाराज, सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्यासी कैची कळेल ही मात. म्हणजे सभाय अभ्यंतरी, आत बाहेर सर्वत्र तू एकच दत्त आहे रे बाबा. आणि त्या हे जेव्हा ज्ञात होतं ना मनुष्याला, ज्या वेळेला आत्मज्ञान प्राप्त होतो, चराचरामध्ये व्याप्त असलेला परमेश्वर ज्या वेळेला दिसायला लागतो, जे जे भेटे भूत मानिजे भगवंत असं माऊली म्हणतात, त्याप्रमाणे जेव्हा अवस्था होऊन जाते तेव्हा आत बाहेर सर्वत्र व्याप्त यत्र तत्र जो आहे परमेश्वर तो दिसायला लागतो. अरे माझ्या हृदयात पण आहे, समोर पण आहे, बाजूला पण आहे, इकडे तिकडे, त्या भगवंताविना रिता ठावच नाही. हे जेव्हा कळतं त्यावेळेला जी शांतीब्रह्म एकनाथ महाराजांची अवस्था झालेली आहे की सभाय अभ्यंतरी तू एकच दत्त, पिंडी ते ब्रह्मांडी आत बाहेर सर्वत्र तू आणि तूच एकटा आहेस. आणि अभाग्यासी कैची कळेल ही मा, जो अभागी आहे, <laughs> जो नास्तिक आहे, त्याला हे कळणार नाही हो.
परमेश्वर कसा आहे, भावप्रिय, भाष्यप्रिय नाही. त्याला तर्क वितर्क तुम्ही जर का करत बसला, वाद घालत बसला, हे असंच का तसंच का, तर मग तो खूप लांब जातो परमेश्वर तुमच्यापासून. अशा अभाग्याला हे कळून येणार नाही. पराही परतली तेथे कैचा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. परा परा ही वाणी आहे. आपल्याकडे आपल्याला परमेश्वराने चार वाणी दिलेल्या आहेत, वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा. सर्वश्रेष्ठ वाणी ही परावाणी आहे. आणि ही परासुद्धा त्यांचं वर्णन करताना, ह्या परमेश्वरांच्या लीलांचं वर्णन करताना ती थकली. आणि परावाणीसुद्धा ज्या ठिकाणी थकलेली आहे ती परत आली वापस. ती म्हणाली की बापरे, सद्गुरू समर्थ रामदास स्वामी दासबोधामध्ये सद्गुरूंचे वर्णन करतात की सद्गुरूंना कामधेनू म्हणावं, कल्पवृक्ष म्हणावं, आकाश म्हणावं, काय काय म्हणावं असं वर्णन करतात. आणि पुन्हा शेवटी काय म्हणतात, सद्गुरू वर्णवेना, सद्गुरूंचं वर्णनच आपण करू शकत नाही. आणि जन्म मरणाचा पुरलासे अंत. सगळ्यात मनुष्य जीवनाची सार्थकता काय आहे, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवता का अवतरित झाल्या, तर मनुष्याला सद्गुरुपीठ स्थापनेसाठी, जन्म मरणाच्या फेऱ्यातनं त्याचा तो चुकवण्यासाठी, पुन्हा जन्म पुन्हा मरण, त्या त्या ते ते तेच रहाट गाडगं, त्यातनं त्याला सोडवण्यासाठी भगवान दत्तात्रयांचा जन्म झालेला आहे. आणि मग ज्या वेळेला शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना भगवान दत्तात्रयांचं दर्शन झालं त्यावेळेला ते म्हणतात की जन्म मरणाचा पुरलासे अंत, आता मी सुटलो देवा, आता पुन्हा जन्म मरण नाही, तुझं दर्शन मिळालं, ही जीवनाची इति कर्तव्यता संपली. आता जसं तुकोबाराय म्हणतात उरलो उपकारापुरता, अशी अवस्था झालेली असते. हे जे आहे ब्रह्मा विष्णू महेश, ही जी तीन रूपं आहेत ना, कशी आहेत बघा. ब्रह्मदेव काय करतात, निर्मितीचं काम करतात. तर भगवान दत्तात्रेयांना त्या ठिकाणी काय म्हटलेले, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मग ब्रह्मदेवानी काय करायचं आहे, तर चांगल्याची निर्मिती करायची आहे. म्हणजे आपण त्यांच्याकडनं या ठिकाणी शब्दशः अर्थ असा न घेता असं लक्षात घ्यायचं की ब्रह्मदेवाची ज्या वेळेला आपल्यावर कृपा होईल त्यावेळेला रजगुण जो आहे त्यातनं चांगल्या विचारांची, चांगल्या गोष्टींची निर्मिती परमेश्वराने माझ्याकडनं करून घ्यावी. त्याच्यानंतर काय आहे, विष्णू देवतांनी काय करावं, ते सत्वगुणी आहेत, मग त्यांनी काय करायचं आहे, तर ह्या जी चांगल्याची निर्मिती झाली आहे ब्रह्मदेवांच्या कृपेने त्याचं पालन करायचं, त्याला वाढवायचं आहे, त्याचा काय करायचं आहे, विस्तार करायचा आहे. आणि हे करत असताना चांगल्याची निर्मिती होती, वाढ होती, त्याबरोबर जी काही वाईट गोष्टी निर्माण झालेल्या आहेत, जे काही कुविचार आहेत, तर त्याचा नाश ह्या भगवान शिवशंभोंनी करावा अशी त्या ठिकाणी विनंती आहे. म्हणून यासाठी सत्व रज तम गुण आपल्याला हवेत. मनुष्य परफेक्ट मॅन आपण केव्हा म्हणतो की ज्या वेळेला सत्व रज तम ह्या तीन गुणांचं त्याच्या जीवनामध्ये पूर्णपणे एक बॅलेन्स असेल. तर भगवान दत्तात्रेयांकडे जर बघितल्यावर आपल्याला लक्षात येतं सत्व रज तम हे तीन गुण किती गुण्या गोविंदानं नांदत आहेत त्यांच्या चरित्रामध्ये, हे आपल्याला लक्षात येतं. पुढे काय म्हणतात, दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. काय झालं, ज्या वेळेला आत्मज्ञान प्राप्त होतं, सद्गुरूंची कृपा प्राप्त होते, त्यावेळेला आत्मज्ञान होतं आणि सद्गुरूंची विशेष अशी कृपा प्राप्त होते, त्यावेळेला आपल्याला परमेश्वराचं दर्शन होतं. अशीच कृपा शांतिब्रह्म एकनाथ महाराजांवरती दत्तभक्त असणारे जनार्दन स्वामींची झाली. जनार्दन स्वामींच्या कृपेने दत्ताचं दर्शन झालं आणि साक्षात भगवान दत्तात्रय समोर येऊन उभे ठाकले. निम्न हाती माला कमंडलू, मध्य हाती त्रिशूल डमरू, ऊर्ध्व हाती शंख चक्रू, तो हा महायोगेश्वर भगवान दत्तात्रय. श्री गुरुदेव दत्त. अशा रूपामध्ये साक्षात भगवान दत्तात्रय ज्या वेळेला येऊन समोर उभे ठाकलेले आहेत त्यावेळेला सद्भावनेने साष्टांग प्रणिपात केलेला आहे. शरणागत भाव, शरणागत भाव खूप महत्त्वाचा आहे. आणि समोर भगवान दत्तात्रय काय करावं समजत नाही, देवा आता माझ्याजवळ काहीच नाही आहे, मी तू पुणाची बोळवण झालेली आहे, जे काय तुझंच आहे. आणि शरणागत भावाने शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी त्या ठिकाणी प्रणिपात केलेला आहे, दंडवत घातलेला आहे. आणि शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा तो शरणागत भाव बघून, तो सद्भावना त्यांची बघून दत्तात्रेयांनी त्यांना आशीर्वाद दिला. काय आशीर्वाद दिला, तर जन्म मरणाचा फेरा चुकविला. मागच्या याच्यामध्ये काय होतं, जन्म मरणाचा पुरलासे अंत, म्हणजे आतापर्यंत अनेक जन्म मृत्यू झालेले आहे आणि आता आपल्याला लक्षात येतं आहे की हे भगवान दत्तात्रेयांची जर का आता मला कृपा झाली तर ह्या जन्म मरणाच्या फेऱ्यातनं सुटण्याची शक्यता आहे. म्हणून जन्म मरणाचा पुरलासे अंत आहे. आणि इथे काय आहे, इथे तर आशीर्वादच दिला आहे. आधी आशा निर्माण झाली होती की आता भगवान दत्तात्रेयांचं दर्शन झालं की त्यांच्याकडनं काय मागायचं आहे, तर जन्ममरणाच्या फेऱ्यातनं मला तू सोडव हे मागायचं आहे. आणि या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांसमोर शरणागत भाव प्रगट केला, साष्टांग दंडवत घातलं, काय मागायचं तेच विसरून गेले. आणि कृपा करणारे, कृपा कटाक्ष टाकणारे, भक्ताभिमानी, भक्तवत्सल असे असणारे भगवान दत्तात्रेयांनी काय प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, तर जन्म मरणाचा फेराच चुकवून टाकला. आता काय पाहिजे जीवनामध्ये, सगळंच म्हणजे जे अंतिम साध्य करायचं होतं तेच परमेश्वराने देऊन टाकलेलं आहे. शेवटच्या चौथ्या पदामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज काय म्हणतात, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. साक्षात समोर भगवान दत्तात्रय उभे आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री दत्त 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 असं ध्यान सुरू आहे परमेश्वराचं. ते सगुण साकार रूप बघून मंत्रमुग्ध होऊन गेलेले आहेत शांती ब्रह्म एकनाथ महाराज आणि त्या ध्यानाच्या उच्च अवस्थेमध्ये जाऊन पोचलेले आहे. जेव्हा ध्यानाच्या उच्च अवस्थेमध्ये जाऊन पोहोचतो तेव्हा जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्य अवस्था ह्या ज्या अवस्था आहे ना त्याच्या पलीकडे मन जातं. या ठिकाणी काय शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, हरपले मन, मन हरपून गेलं आणि मन झाले उन्मन, म्हणजे मनच त्या ठिकाणी राहिलं नाही आहे. आणि मी तूपणाची झाली बोळवण, मन ज्या वेळेला उन्मन होतं, उन्मनी अवस्था प्राप्त होते त्यावेळेलाच परमेश्वराचं सगुण साकार रूपाचं दर्शनाची अनुभूती मनुष्याला येऊ शकते. आणि मग हे सगळं करण्यासाठी काय करावं लागेल? इथं खरं बघितलं ना तर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी या पूर्ण आरतीच्या माध्यमातून आपल्याला खूप सुंदर असं प्रबोधन केलेलं आहे की त्या निर्गुण निराकार परमेश्वर ज्या वेळेला भगवान दत्तात्रय म्हणून अवतार घेतात, जे स्मरतृगामी आहेत, चिरंजीव आहेत, स्मरण करताच प्रगट होणारे, कृपा करणारे, प्रापंचिक पारमार्थिक सर्व प्रकारे तुम्हाला सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारी अशी ही देवता आहे. खूप मोठं मोलाचा संदेश शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी दिलेला. मी तूपणाची झाली बोळवण. प्रत्येक ठिकाणी बघा आपल्या हा जो मी आडवा येतो प्रत्येक कार्यामध्ये, हा जो मी मी आहे, मीपणाचा जो आहे ना, असं म्हणतात की अहंकाराचा फुगा फुगता फुगता फुगू लागतो, पण कधी फुटेल याचा नेम नसतो. असा हा अहंकार आहे. अहंकाराचा वारा नको लागू माझ्या राजसाला, नामदेव महाराज सुद्धा म्हणतात माझा जो अहंकार जो आहे, अहंकाराने सगळ्या गोष्टींचा नाश होतो. हा जो अहंकार आहे, मीपणा आहे, प्रत्येक ठिकाणी मी मी करतो, मी करतो हे जे आहे त्याची आपण जेव्हा बोळवण करू त्यावेळेला हे सगळं वरचं प्राप्त होणार आहे. ही मीतूपणाची जोपर्यंत बोळवण होत नाही तोपर्यंत परमेश्वर आपल्याला प्राप्त होणार नाही. खरं तर षडविकार सांगितलेले आहेत. ह्या षडविकारामधली जी ईर्ष्या आहे, सगळ्यात वाईट काय असेल तर ही ईर्ष्या आहे. एक वृंदावनमध्ये हरिकथा करणारे मोठे भागवतकार आहेत, ते काय सांगतात की तुम्हाला जर श्रीकृष्णाची प्राप्ती करायची असेल ना, एक वेळ तुमच्याकडे षडविकारां असले तरी चालतील, पण त्यातली ईर्ष्या नको. कारण की काय होतं, आपल्यापेक्षा कोणीतरी पुढे जातोय, त्याला खूप काही प्राप्त होत आहे, त्याची स्तुती होती आहे, मी तर योग्य असताना त्याला सगळेजण विचारतायत आणि तो पुढे चाललेला आहे, मी मात्र मागे राहिलेला आहे. ही भावना जी आहे ती परमेश्वराला अजिबात आवडत नाही. हा जो ईर्ष्या आहे त्यातनं द्वेषाची निर्मिती होते, मत्सराची निर्मिती होते. मग ही जी ईर्ष्या आहे त्या ईर्ष्येचा लोप व्हायला हवा आणि ह्या ईर्ष्येमधनंच मीपणा, अहंकार हे सगळे त्यातनं निर्मिती होते. मग हा आपण जर ईर्ष्येचा त्याग केला भले बाकीचे अवगुण आपल्याकडे असले पण ईर्षेचा जर त्याग केलेला असेल ना तर परमेश्वर जवळ करतो आपल्याला. तर या ठिकाणी शांतिब्रह्म एकनाथ महाराज आपल्याला मोलाचा संदेश देतात की मितूपणाची झाली बोळवण. मी बोळवण आपण करतो की नाही, एखादी कन्या माहेरी येते आणि तिची बोळवण केली जाते, तिला साडी चोळी देऊन आणि तिला सासरी पाठवलं जातं मानाने. तसं ह्या मितूपणाची आपण मानाने बोळवण करायची आहे. बाबा आतापर्यंत होतास बास, आता मला कळलेलं आहे की करता करविता तो परमेश्वर, करता करविता तो एकची दत्त. मी आणि समर्थ रामदास स्वामी दासबोधामध्ये सुद्धा सांगून ठेवतात की मी करता म्हणसी तेने दुःखी कष्टी होशी, राम करता म्हणसी पावसी यश कीर्ती प्रताप, रघुनाथ स्मरोनी कार्य करावे ते तात्काळची सिद्धीस पावे. प्रत्येक ठिकाणी आपण जर परमेश्वराला कर्तेपण देऊन टाकलं तर ते आपल्याला त्या आपण कर्मफळापासून सुद्धा म्हणजे जे त्याच्यात आपण अडकणार आहोत, कारण की कर्म केलं की फळ आहेच आहे आणि पुन्हा जन्म मरण आहे. यातनं जर आपल्याला निष्काम कर्म करायचं असेल तर हे जर आपण करता पण परमेश्वराला देऊन टाकलं तर तिथे आपल्याला काम कर्माचीच फलप्राप्ती होणार आहे. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराज सांगतायत आपल्याला की मितूपणाची झाली बोळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. या ठिकाणी आपले सद्गुरू जनार्दन स्वामींचं नाव घेत ते म्हणतात की दत्त ध्यान, दत्ताचं ध्यान मला हे सद्गुरू कृपेने प्राप्त झालेलं आहे. आणि आता ध्यानामध्ये मनामध्ये सर्व काही हा भगवान दत्तात्रय विसावलेले आहे. कणाकणामध्ये श्वासे श्वासे दत्त नाम स्मरणात मम अशी अवस्था झालेली आहे आणि ह्या दत्ताशिवाय आता काहीच उरलेलं नाही आहे. असे हे भगवान दत्तात्रय आहेत. त्यांची मी समर्पण भावाने आरती करत आहे की जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हारली भवचिंता. अशा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती असलेल्या दत्तात्रयांची मी आरती करत आहे, आर्त हाक मग घालत आहे त्यांना. तर ह्या अशा भगवान दत्तात्रयांनी माझ्यावर कृपा केली, तुमच्यावर सुद्धा कृपा करावी अशी या ठिकाणी जणू काही शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवान दत्तात्रयांच्या चरणी प्रार्थना करत आहेत असंच आशय लक्षात येतो आहे. माझ्या अल्पमतीला जे गवसलं उमगलं ते आपल्यासमोर ठेवलेलं आहे. जे काही उत्तम आहे ते भगवान दत्तात्रयांचं आहे, जे काही न्यूनतम आहे ते माझं पामराचं आहे. तेव्हा भगवान दत्तात्रयांच्या चरणी नतमस्तक होऊया, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊयात आणि या ठिकाणी थांबते. श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.